तर पुण्यामधलीच ही घटना आहे की पुण्यामध्ये ओंकारेश्वर मंदिर आहे. या ओंकारेश्वर मंदिरामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि त्यामुळे ओंकारेश्वर मंदिर हे बंद करण्यात आलेलं आहे. खरं तर आज श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आहे आणि त्यामुळे महादेवाच्या दर्शनासाठी म्हणून भाविक गर्दी करत असतात. मात्र पुण्यामधलं हे ओंकारेश्वर मंदिरामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि त्यामुळे हे मंदिर भाविकांसाठी बंद करण्यात आलेलं आहे. पुण्यामधील ओंकारेश्वर मंदिरामध्ये पाणी शिरलंय. ओंकारेश्वर मंदिर हे भाविकांसाठी बंद करण्यात आलंय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहन, आज खरं तर श्रावणातला पहिला सोमवार, त्यामुळे अर्थातच महादेवाच्या दर्शनासाठी भाविकांना जायचं असतं. मात्र पुण्यामधली परिस्थिती पाहता आणि एकंदर सगळा पाऊस आणि सगळं पाहता ओंकारेश्वर मंदिरामध्ये पाणी शिरल्याचं समजतंय. काय अधिकची माहिती आहे?
जान्हवी, अगदी बरोबर आहे. आपण आता त्याच ओंकारेश्वर मंदिरामध्ये आहोत आणि मोठ्या प्रमाणामध्ये नदीपात्रातील पाणी जे आहे ते या ओंकारेश्वर मंदिरामध्ये शिरलेलं पाहायला मिळालं. खरं तर पहिल्या पावसामध्ये देखील हे पाणी जे आहे ते संपूर्ण या ओंकारेश्वर मंदिरामध्ये आलेलं होतं आणि आता देखील मोठ्या प्रमाणामध्ये हे संपूर्ण पाणी जे आहे ते ओंकारेश्वर मंदिराच्या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. ही सगळी दृश्य जे आहेत ते आपण पाहतोय ओंकारेश्वर मंदिरामधले आहेत. अगदी गुडघाभर पाणी जे आहे ते या ओंकारेश्वर मंदिराच्या आवारामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर पेशवेकालीन हे संपूर्ण मंदिर आहे आणि या मंदिराला एक वेगळा इतिहास आहे. त्यामुळे श्रावणी सोमवार निमित्त जे आहे ते हजारो पुणेकर, लाखो पुणेकर जे आहेत ते दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात. परंतु सध्याच्या घडीला जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये या संपूर्ण मंदिर परिसरामध्ये जे आहे ते पाणी साचलेलं आहे. कारण का अगदी उजव्या बाजूला जे आहे ते नदीचं पात्र आहे आणि या नदीच्या पात्रातून जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये पाणी या संपूर्ण ओंकारेश्वर मंदिरामध्ये शिरल्यामुळे हे मंदिर जे आहे ते सध्या श्रावणी सोमवार निमित्त भाविकांसाठी जे आहे ते बंद ठेवलेलं पाहायला मिळतं.
जी जी
त्यामुळे मोठा सामसूमपणा जो आहे तो या मंदिरामध्ये सध्या अनुभवायला मिळतोय.
जी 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 धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.